श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर शहरात मोठ्या भक्तिमय वातावरणात आगमन झालं. परंपरेप्रमाणे पाणीगिरणी चौकात पालखीचं स्वागत करण्यात आलं.
दिनांक तेरा जून रोजी शेगाव इथून आषाढी वारीसाठी श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा निघाला होता. आठ जिल्ह्यातून सातशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत सत्ताविसाव्या दिवशी गजानन महाराजांच्या पालखीनं मंगळवारी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. उळे येथील आपला रात्रीचा मुक्काम करून झाल्यानंतर पालखी ही बुधवारी सकाळी नऊ वाजता रूपाभवानी मंदिर परिसरातील पाणीगिरणी चौकात येताच महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. पंढरपूर येथील आषाढी वारीसाठी येणारी पहिली पालखी म्हणून शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचा मान आहे. या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्याची संधी मिळते असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे आषाढ एकादशीच्या निमित्तानं गजानन महाराजांची पालखी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणारी ही पहिली पालखी आहे. सोलापूर शहरामध्ये येणारी ही सगळ्यात मोठी पालखी म्हणजे गजानन महाराजांची पालखी. गेल्या अनेक वर्षापासून भक्तिभावानं इथे लोकांनी त्याचं स्वागत केलं जात आहे. आज या इथं महा महानगरपालिका व पोलीस कमिशनर साहेब आणि इतरही सगळे आमच्या या इथले लोकप्रतिनिधींनी ह्या ह्या पालखीचं इथं स्वागत केलं. या स्वा एक एक दोन दिवसाचा आनंद वेगळाच सोलापूर शहरामध्ये असतो आणि प्रत्येकाच्या मुखात गजानन महाराजांची पालखीचं दर्शन घ्यायचं आणि गजानन महाराजांचं आणि गे गजानन महाराज इथून जायचं म्हटल्यावर सहाशे किलोमीटर लांब आहे, पण गजानन महाराजच सोलापूरला येऊन दर्शन देतात हे आम्ही सोलापुरांचं फार मोठं भाग्य आहे. म्हणूनच आज सोलापूर शहरात एवढंच मी आज आषाढ एकादशीच्या निमित्तानं मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहरांना ज्या लोकवासियांना सुखी व समृद्धी ठेवावं, त्यांच्या मनाप्रमाणे काम कामं होत राहावं.
पंढरपूरकडं मार्गस्थ होण्यापूर्वी गजानन महाराजांची पालखी आणि पालखीसोबत आलेले वारकरी हे सोलापूर शहरात दोन दिवसांसाठी मुक्कामास असणार आहेत. या दरम्यान पालखी आणि सेवेकरी यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी पालिका प्रशासनाकडून घेतली जाईल अशी ग्वाही पालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिली.
सालाबादप्रमाणे आषाढी वारीनिमित्त संत गजानन महाराज शेगाव संस्थान प्रणित पालखीचं आगमन सोलापूर शहरात झालेलं आहे. यावर्षी या पालखीचं हे पंचावन्नावं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे महानगरपालिकेने येणाऱ्या वारकऱ्यांच्या रूपाने या शहरात ज्या माऊली येतात त्या सर्वांचं राहण्याचं, भोजनाचं, निवासाचं सर्व प्रकारची व्यवस्था महानगरपालिका आणि इथले स्थानिक नागरिक यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यांच्या वैद्यकीय सुविधेची सुद्धा व्यवस्था के- केलेली आहे.
या चैतन्य सोहळ्याच्या निमित्ताने एवढीच परमेश्वराजवळ प्रार्थना करीन की माझ्या संपूर्ण सोलापूर शहरवासियांना सुख समृद्धी भरभरून देवो, एवढी विठ्ठलचरणी प्रार्थना. धन्यवाद.
गजानन महाराजांची पालखी सोलापूर शहरात दोन दिवस वास्तव्यास असल्यामुळं पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
शेगाव पालखी शहरामध्ये आज येते आहे, त्याच्या स्वागतासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. दोन दिवस पालखीचा मुक्काम सोलापूर शहरात राहील. या अनुषंगाने मुक्कामाच्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आज कुचन प्रशाला आणि उद्या उपलब्ध मंगल कार्यालय येथे पालखी मुक्कामी राहते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होते. त्या अनुषंगाने वाहतुकीतील काही छोटे मोठे बदल आणि संबंधित ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विशेषतः महिलांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी दर्शनासाठी होते दोन्ही ठिकाणी. त्या अनुषंगाने महिला पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणावर लावण्यात आलेले आहेत. महिला पोलीस अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर चेन स्नॅचिंग आणि पॉकेटमारी होऊ नये या संदर्भात साध्या कपड्यातील बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणावर ठेवण्यात आलेला आहे. नाही, वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेले नाहीत, पर फक्त ज्या ठिकाणी पाल पालखी मुक्कामासाठी आहे त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात तेथील समोरील रस्ते फक्त डायव्हर्ट त्या त्यावेळेस केले जातील. आव्हान, दर्शनासाठी जी गर्दी होते विशेषतः दोन्ही मुक्कामाच्या ठिकाणी, त्या ठिकाणी योग्य ती लाईन लावून व्यवस्थित शिस्तीत दर्शन घेतलं जावं. तिथे विनाकारण गडबड कोणी नागरिकांनी करू नये. मोठ्या प्रमाणावर गर्दी आणि महिला आपल्याच घरच्या महिला भगिनी तिथे दर्शनासाठी येतात, त्या अनुषंगाने शिस्तीत सर्वांनी दर्शन घ्यावं.
सोलापुरातील सर्व भक्तांनी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्यावं असं आवाहन गजानन महाराज पालखी सोहळ्याचे सोलापुरातील सेवेकरी सुनील कुलकर्णी यांनी केलं.
नमस्कार, मी सुनील विजय कुलकर्णी. गजानन महाराज शेगाव संस्थांची आज पालखी येते आहे. हे पंचावन्न वर्ष आहे पालखीचं. या पालखीमध्ये अडीचशे टाळकरी आहेत, अडीचशे पताकाधारी आणि दोनशे सेवेकरी आहेत. या येथील सोलापुरामध्ये त्यांचं आता भव्य स्वागत होत आहे आणि आनंदी आणि सगळं प्रसन्न वातावरण या सोलापुरात निर्माण होत आहे या आगमनामुळे. यामध्ये आमचे आम्ही हे काम करतो ते म्हणजे पालखीमधील वारकऱ्यांची सेवा सुविधा कशी सुकर होईल, त्यांना सोयीसुविधा कशा चांगल्या मिळतील याकडे आमचं लक्ष असतं. हां, सोलापुरामध्ये आम्ही तिघं म्हणून हे काम बघतो साधारणपणे. त्यामध्ये पोलीस परमिशन असेल, मिरवणुकीतला मार्गक्रमण असेल. इथं दोन दिवस मुक्काम असतो.
पहिला मुक्काम कुठे?
पहिला मुक्काम कुचन हायस्कूलला आणि दुसरा मुक्काम उपलब्ध मंगल कार्यालय.
हो. किती तारखेला मार्गस्थ होतो पंढरपूरकडे?
आता पंढरपूरकडे ही आपली बारा तारखेला सकाळी उपलब्ध मार्गस्थ होईल. सर्वांनी या कुचन हायस्कूलमध्ये आणि उपलब्ध मंगल कार्यालयामध्ये आवर्जून या पालखीचा, महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मला सर्वांना भक्तगणांना नम्र विनंती आहे.
या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून देवाकडे पोचण्यासाठी, देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाहीत. मनाने जो काही प्रार्थना करतो किंवा मनानेच करतो तोच माणूस देवापर्यंत पोचतो. पण ते मनाने आणि हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो. हीच खरी पांडुरंगाची, मला असं वाटतं हीच खरी परंपरा आहे. वारीची पण ही परंपरा आहे. सगळेजण एकत्रित येतात. एक मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालत येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी स्वागत करण्याचा, पालख्यांचा स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो. आणि त्या पंढरीच्या चरणी हीच प्रार्थना करते की पाऊस पडू देत शेतकऱ्यांच्या मनातले. शेवटी ते शेतकऱ्यांचा देव आहे. मुख्यमंत्र्यासोबत दाम्पत्य हे शेतकरी असतात, त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रात, खूप मोठी गोष्ट असते. मी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्या शेतकऱ्यांचे आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते मिटव, सगळ्यांना सुखाचे आणि समृद्धीचे दिवस पुन्हा येऊ दे.
दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. गजानन महाराजांच्या पालखीचा कुचन प्रशालेत बुधवारी मुक्काम राहणार असून गुरुवारी सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालय इथं ही पालखी मुक्कामी राहणार आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, संजय कोळी, राजू पाटील, संजय कणके, बाबूराव जमादार तर खासदार प्रणिती शिंदे यांच्या समवेत प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश हसापुरे, चेतन नरोटे यांची उपस्थिती होती.